श्रीगोंदा शहरातील चर्चच्या जमीन गट नंबर सतराशे एकोणपन्नास मधील दहा पूर्णांक ब्याण्णव हेक्टर जमिनीचे बेकायदेशीर हस्तांतरण करून आर्थिक भ्रष्टाचार केल्याप्रकरणी श्रीगोंदा तहसीलदार क्षितिजा वाघमारे, दुय्यम निबंधक सचिन खताळ, मंडळाधिकारी अनिल कुंदेकर यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून त्यांना सेवेतून बडतर्फ करावे या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते टिळक भोस आणि अभिजित उजागरे यांनी सोमवार दिनांक वीस रोजी तहसील कार्यालयाबाहेर उपोषण सुरू केलं होतं. सायंकाळी उपविभागीय दंडाधिकारी श्रीकुमार चिंचकर यांच्या लेखी आश्वासनानंतर उपोषण मागे घेण्यात आलंय. मात्र पुढील आठ दिवसात दोषींवर कारवाई न झाल्यास वरिष्ठ कार्यालयात आंदोलन करणार असल्याचं टिळक भोस यांनी सांगितलं आहे.
श्रीगोंदा शहरालगत असलेल्या गट नंबर सतराशे एकोणपन्नास या गट नंबरमधील दहाशे दहा पॉईंट ब्याण्णव हेक्टर एवढी जमीन श्रीगोंद्याच्या मुख्य आका तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांनी एकशे पंचावन्न सेक्शनच्या दुरुस्ती अंतर्गत या दुरुस्तीमध्ये छेडछाड करून जमिनीचा मालक बदललेला आहे. खरं तर तहसीलदारांना हा जो अधिकार दिलेला आहे त्याच्यामध्ये ते दुरुस्ती करू शकतात, मात्र मालक बदलू शकत नाहीत. मात्र या सेक्शनचा गैरफायदा घेऊन अतिशय विचारपूर्वक भ्रष्टाचार करण्याच्या हेतूने नव्हे तर करोडो रुपये भ्रष्टाचार करूनच ही जवळपास अठ्ठावीस एकर असलेली जमीन डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांनी त्यांच्या कायद्याचा अधिकाराचा गैरवापर करत ही जमीन एका खाजगी व्यक्तीच्या नावावर केलेली आहे. खरं तर या जमिनीचे जे ट्रस्टी आहेत, सभासद आहेत, त्या सगळ्यांना नोटिसा देणं, ती सुनावणी घेणं, ही जी काही प्रक्रिया करणं अपेक्षित होतं त्यातली कोणतीही प्रक्रिया केलेली नाही. जे लोक या रॅकेटमध्ये सहभागी आहेत, खरं तर हे फक्त श्रीगोंद्यापुरतं ट्रस्टच्या जमिनी विकण्याचं रॅकेट नाही, राज्यभर यांनी अनेक ठिकाणी अशा पद्धतीच्या जमिनी विकलेल्या आहेत. त्याच रॅकेटने श्रीगोंद्यामध्ये या पद्धतीने तहसीलदारांच्या मार्फत ही जवळपास अठ्ठावीस एकर जमीन बळकावलेली आहे आणि ही जमीन पुढं संदीपान तुपारे नावाच्या खाजगी व्यक्तीला देखील त्यांनी ही जमीन विकलेली आहे. हा सगळा जो व्यवहार आहे तो व्यवहार बेकायदेशीर आहे. श्रीगोंद्याचे दुय्यम निबंधक जे आहेत सचिन खताळ यांनी देखील उधारीवर खरेदी खत केलंय. म्हणजे दोन वर्षानंतर आम्ही जमिनीचे पैसे देऊ याचे सगळे पुरावे आपल्याकडे आहेत. ते पुरावे तुम्हाला दाखवतो. एकोणीस खरेदी खतामध्ये एकोणीस चेक दिलेत, त्यातला शेवटचा चेक हा दोन वर्षानंतरचा दोन हजार सव्वीस मध्ये चेक दिलेला आहे. म्हणजे उधारीवरती एखाद्या ट्रस्टची अठ्ठावीस एकर एवढी मोठी जमीन अधिकार नसताना बेकायदेशीरपणे श्रीगोंद्याच्या तहसीलदारांनी विकलेली आहे. आणि म्हणून या प्रकरणामध्ये सहभागी असलेले चाकणे नावाचे तलाठी, कुंदेकर नावाचे मंडल अधिकारी आणि स्वतः तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांच्यावरती कारवाई व्हावी यासाठी आम्ही खरं तर आज उपोषणाला बसलेलो आहोत. आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय, आयुक्त कार्यालय, राज्याचे महसूल विभागाचे सचिव आणि सर्वच वरिष्ठ अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. या प्रकरणामध्ये मंडल अधिकारी कुंदेकर आणि तलाठी चाकणे यांच्यावर निलंबनाची कारवाई देखील झालेली आहे. मात्र तो आदेश अजून प्राप्त झालेला नाही. मात्र ज्यांनी अनाधिकाराने आदेश दिला, त्या डॉक्टर क्षितिजा वाघमारे मात्र या प्रकरणामध्ये अजून त्यांच्यावर कसलीच कारवाई झालेली नाही आणि त्या त्यांच्यावर कारवाई व्हावी अशा पद्धतीने कायद्याचा अधिकाराचा दुरुपयोग करून, गैरवापर करून गोरगरिबांच्या ट्रस्टच्या जमिनी माफियांना विकणारी ही जी काही टोळी आहे त्या टोळीमध्ये या तहसीलदार सहभागी झालेले आहेत आणि म्हणून त्यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी आज आम्ही आमरण उपोषणाला सुरुवात केली. यापुढचं आमचं आंदोलन असं असेल, अहमदनगर जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी आहेत सालीमठ साहेब यांच्या दालनामध्ये आम्ही ठिय्या आंदोलन करणार पुढच्या सोमवारी. जर तरीही कारवाई नाही झाली तर मग मात्र आम्ही आक्रमकपणे आंदोलन करणार आणि राज्याचे नाशिक विभागाचे जे गेडाम साहेब आहेत, जे अतिशय ट्रान्सपरंट अधिकारी म्हणून महाराष्ट्रामध्ये ज्यांची ओळख आहे, त्या गेडाम साहेबांच्या दालनामध्ये जाऊन आम्ही आंदोलनाला बसणार आणि जोपर्यंत तहसीलदारावरती बडतर्फीची कारवाई होत नाही, त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे प्रशासनाकडून दाखल होत नाहीत, तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबवणार नाही.
नमस्कार, मी अभिजित उजगरे, ख्राईस्ट चर्च श्रीगोंदा या संस्थेचा मी सभासद आहे. आमच्या चर्चची जमीन काही लोकांनी बेकायदेशीररित्या मालकी हक्क दाखवून विकलेली आहे. सदर हे घोटाळ्यात माननीय तहसीलदार मॅडम, वाघमारे मॅडम आणि दुय्यम निबंधक खताळ साहेब यांनी खूप मोठा रोल बजावलेला आहे. ही संस्था ऑस्ट्रेलियन मिशनऱ्यांनी एकोणीसशे सदोतीस अठराशे साली स्थापन केलेली आहे आणि ती गोरगरीब जनतेसाठी, त्यावेळेच्या मागासवर्गीय लोकांसाठी, ज्यांना समाजाने मागं सोडलेलं आहे अशा लोकांसाठी ती बा बांधली तयार केलेली होती. तिथे हॉस्पिटल होतं कुष्ठरोग्यांसाठी आणि लहान मुलींचं अनाथ आश्रम होतं आणि आता सध्या तिथे शाळा चालू आहे. अशा परिस्थितीत ती संपूर्ण सत्तावीस अठ्ठावीस एकर जमीन तहसीलदार मॅडम यांनी त्यांच्या कायद्यात येत नसलेल्या, म्हणजे त्यांच्या अधिकार क्षेत्रात येत नसलेल्या कायद्याचा दुरुपयोग करून तिचा विक्री मालकी हक्क बदलला आहे आणि सदर जमीन दुय्यम निबंधक सचिन खताळ यांनी उधारीवर विक्री केलेली आहे. यात खूप मोठं राज्यातलं राजकीय जमीन म्हणजे संस्थांच्या मिशनरींच्या जमिनी बळकावण्याचं षडयंत्र चालू आहे. तो एकोणीसशे तीसचे कागदपत्र दाखवून, खोटे कागदपत्र दाखवून या जमिनींची खरेदी विक्री होती आणि हे सर्व करण्यासाठी महसूलमधील काही सेवानिवृत्त कर्मचारी आणि अधिकारी हे त्या गटात सामील आहे असं माझं म्हणणं.